बघा, आपण क्रम ओळखण्यामध्ये आता संख्या मालिका बघितली. आता आपल्याला बघायची आहे त्याच्यातलाच उपघटक आकृत्यांची मालिका. क्रम ओळखण्यामध्ये दुसरा उपघटक कुठला आहे? आकृत्यांची मालिका. म्हणजे काय करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये? पहिल्या तीन आकृत्या बघायच्या. काय करायचं? पहिल्या तीन आकृत्या बघायच्या आणि त्या आकृतीमध्ये नेमका काय बदल झालाय, म्हणजे काय काय बदल होऊ शकतो त्या आकृत्यांमध्ये. एकतर त्या आकृत्यांच्या भागाची, कोणांची किंवा रेषांची, चिन्हांची संख्या एकतर वाढते किंवा कमी होते. अजून काय होतं? अथर्व, तुझं लक्ष नाही, तू इथे ये पुढे बसायला जरा, उठ तिथला. किंवा काय होतं आकृतीमध्ये बदल, त्या आकृतीच्या मधल्या ज्या कुठल्या छोट्या छोट्या रेषा असतात किंवा कोण असतात ते काय होतात, घड्याळाच्या दिशेने तर फिरतात किंवा घड्याळाच्या उलट दिशेने तर फिरतात. एकतर तिथल्या चिन्हांची, तिथल्या रेषांची, तिथल्या कोणांची संख्या कमी जास्त होते घड्याळाच्या दिशेने किंवा त्याच्या उलट दिशेने तर बदल होतो, किंवा काय होतं, काही चिन्ह थोडे स्थान पुढे सरकतात, म्हणजे एक घर सोडून पुढे सरकतात. तर हे समजावून सांगण्यापेक्षा आणि स्पष्टीकरण देण्यापेक्षा आपण डायरेक्ट उदाहरण बघूया. वैभवी समोर लक्ष दे. पहिला प्रश्न बघा आकृत्यांचा, पान नंबर एकशे सदुसष्ट वरचा. आता मी त्या आकृती काढते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय प्रश्न विचारलाय. बघा, पहिलीच आकृती आहे, गोल आहे, मध्ये मध्ये एक रेषा आहे समांतर आणि तीन इथं त्याच्या बाह्य भागामध्ये गोल आहे. परत दुसऱ्या आकृतीमध्ये काय केलंय, दोन समांतर रेषा काढल्या उभ्या आणि दोनच बाहेरच्या भागात छोटे गोल आहेत. आणि तिसऱ्या गोलामध्ये बघा तीन समांतर रेषा, पण त्याची दिशा बदलली आहे. म्हणजे मी आता सांगितल्याप्रमाणे घड्याळाच्या दिशेने तर किंवा घड्याळाच्या उलट दिशेने तर, आणि बाहेरचा एकच गोल राहिला. आणि तुम्हाला प्रश्नचिन्ह केलं इथं की ही चौथी आकृती कुठली. मग आता पर्यायामध्ये जेवढ्या आकृती दिल्या ते सगळ्यांचं बारीक निरीक्षण करा. पर्यायामध्ये चार आकृत्या दिल्या तुम्हाला, ह्या तीन आकृत्यांवरून ठरवायचे तुम्हाला विचार करून की चौथी आकृती कुठली. हा समर्थ सांग. पहिल्या नंबरची. मग पहिल्या नंबरची आकृती येईल तर ते तुझं उत्तर चुकलेलं आहे. तर मी सांगते, समजावून घ्या आधी. हाताची घडी घाला. बघा, पहिली आकृती जी आहे ना बाळांनो, ती आहे सरळ, अशी एकदम सरळ समांतर रेष. हा, बाहेरच्या बाह्य भागात तीन गोल आहेत. पुन्हा दुसऱ्या आकृतीत काय केलं, ह्याची दिशा बदलली, रेषेची दिशा उभी केली आणि दोन समांतर रेषा आल्या आणि काय केलं, एक गोल कमी झाला, दोनच गोल राहिले. परत तिसऱ्या आकृतीत काय बदल झाला, पुढे बघ ग. तिसऱ्या आकृतीत ह्या दोन गोलांपैकी एकच गोल राहिला, म्हणजे दोन कमी झाले, एकच राहिलाय. आणि ह्या रेषांची जी दिशा आहे ती जी अशी होती ती आता अशी झाली, बरोबर. म्हणजे ही रेषा अगोदर अशी, नंतर अशी, नंतर अशी. मग आता तुम्हाला काय वाटतंय, आता ह्याचं तोंड कुठं होईल? इकडं होईल का इकडं होईल?
इकडं.
या बाजूला होईल. मग आपण आकृती काढून जर बघितली तर बघा, आता हा बाहेरचा गोल एकच राहिला, मग इथं बाहेर गोल येईल का?
नाही.
तीन, दोन, एक. आणि इथं तर काहीच येणार नाही. आणि तिथं रेषांची जी दिशा आहे ती अशी येईल. आणि रेषा किती येतील रे आता?
चार.
मग ही जी आकृती आहे ती कुठल्या कुठल्या पर्यायामध्ये आहे?
चार.
म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर.
आहे.
समर्थने आता एक उत्तर दिलं. बघा, असं बारीक लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मग आपल्याला येत असून पण आपण चुकतो. किती सोपं होतं. पहिली आकृती बघितली, नंतर दुसरी आकृती बघितली, याच्यात तीन गोल आहेत, ह्याच्यात दोन गोल आहेत, मग एक आहे, म्हणजे इथं काहीच नसणार आहे. पुन्हा इथं ही अशी आडवी रेषा आहे, पुन्हा अशी झाली, पुन्हा अशी झाली, मग आता ही अशी होईल. असा विचार.